लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
म्हणून साहेबावर टीका करणारा म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे, त्याच्या तोंडावर थुका पडेल.
साहेब, खरंच संविधान
भाजपचे सोलापूरचे जे उमेदवार आहेत, भाजपचे सोलापूरचे जे उमेदवार आहेत राम सातपुते, सुशीलकुमार शिंदेना दळभद्री म्हणतात, एखाद्या ज्येष्ठ नेत्याला अशा पद्धतीनं म्हणतात.
विधानसभेत मराठा समाजाचा धडधडीत अपमान केला त्यांनी. आम्ही त्याला माफी मागायला लावली एकदा नाही दोनदा. कुठल्याही समाजाच्या बद्दल या राम सातपुतेने मराठा समाजाच्या लोकांनी ऐकलं पाहिजे, रेकॉर्डला आहे विधानसभेच्या, एकदा नाही दोनदा त्यांनी मराठा समाजाचा अपमान केला. तो आपल्याला राम नाव ठेवल्याने भगवान श्रीराम नाही होत. स्वतःला राम म्हणत असेल तर रामासारखं वागलं पाहिजे. त्याला रेकॉर्डला आहे विधानसभेच्या, दोन वेळा माफी मागितली त्यांनी.
खरंच भाजप शरद पवारांनी असा आरोप शरद पवारांनी असा आरोप केलाय की देशातली निवडणूक, महाराष्ट्रातली निवडणूक 5 टप्प्याची गरज नसताना तामिळनाडूमध्ये 1 टप्प्यात घेतात आणि ते महाराष्ट्रात 5 टप्प्यात, तुम्हाला प्रचाराला सुलभता यावा असं म्हणून ते शरद पवारांच्या आरोपावर आपलं सहमती आहे का?
भाऊ, सांगलीच्या जागेवरून खरं तर वाद सुरू आहे.
खरं तर ही जी प्रक्रिया ज्या असतात निवडणुकीच्या, काँग्रेसने आपण पाहिलं की काँग्रेस सत्तेत असताना 1-2 टप्प्यात नाही तर जास्तीत जास्त 3 टप्प्यात अशा निवडणुकीचं, कारण की एक लॉंग टाईम प्रोसेस होणं, त्यामुळे आचारसंहितेच्या माध्यमातून अनेक विकासाची कामं थांबतात. आज आपल्या इथं पिण्याचं पाणी नाही, अनेक जिल्ह्यात पिण्याच्या पाण्याचा दुष्काळ आहे, लोकांमध्ये त्राही त्राही वाचलेली आहे. पण ज्या पद्धतीनं जिथं जिथं त्यांना खिंडार होतं, लोकांचा विरोध होता, जनतेचा रोष होता, प्रचंड चीड नरेंद्र मोदी आणि भाजपच्या बद्दल होती, त्या त्या राज्यामध्ये त्यांच्या सोयीप्रमाणे निवडणूक आयोगाला सांगून महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यामध्ये निवडणुका करणं म्हणजे हे नरेंद्र मोदीचं स्वतःची आणि भाजपची भीतीचं दर्शन आपल्याला पाहायला मिळते आहे. आज आपले किती लोक विकासाची कामं सगळी थांबली आणि अशा या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे मनोसे निवडणुका. मी स्वतःच 2 महिने फिरतोय निवडणुकी, अजून 1 महिना फिरायचा आहे.
भाऊ, पण सांगलीच्या जागेवरून जो काही वाद होता अचानक, काय आपलं मत आहे त्यावरती आणि काय नक्की घडलं हा प्रकार?
बघा, आता महाविकास आघाडीमध्ये ठरलेल्याप्रमाणे ज्यावेळेस मी, पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब आम्ही जॉईंटली प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं महाविकास आघाडीच्या जागा आम्ही डिक्लेअर केल्या, त्याप्रमाणेच या निवडणुका होतील. सांगलीची जागा ही शिवसेनेला गेलेली आहे. महाविकास आघाडी म्हणून आम्ही त्यांचा एक घटक म्हणून आम्ही शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्याबरोबर परवा मी, आमचे पृथ्वीराज चव्हाण साहेब, बाळासाहेब थोरात साहेब, आम्ही तिघे जाऊन चंद्रहार पाटलाला मीडियाच्या समोर आणून आम्ही तिथं पाठिंबा पण जाहीर केला, काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा पण घेतला आणि त्याच्यामुळे महाविकास आघाडी म्हणून आम्ही उमेदवाराच्या मागं आहोत.
पण आपल्याला अंधारात ठेवून ही ज्या
महाविकास आघाडीचे जे संबंध आहेत ते या सांगलीच्या जागेवरनं तसेच राहतील का? कारण त्याच्यामुळे पराभूत झाला.
नाही ना, मला मी तुम्हाला सांगितलं, काँग्रेसची भूमिका स्पष्ट आहे की महाविकास आघाडीच्या उमेदवारासोबत आम्ही आहोत. त्यामुळे संबंध खराब होण्याचं कुठलंही कारण नाही. त्या काळात ज्यावेळेस जागा वाटपाच्या वेळेस ज्या उद्धव ठाकरे साहेबांनी जाऊन तिथं जागा डिक्लेअर केली, त्यावेळेस आम्ही प्रतिक्रिया दिली, या आघाडीचा धर्म नाही, या आघाडीचा धर्म तुम्ही पाळत नाही, आम्ही सांगितलेलं आहे. आमचा विरोध आम्ही त्यावेळेस दर्शवला, पण आता आम्ही प्रवाहात आहोत, निवडणुकीच्या ह्याच्यात आहोत, त्याच्यामुळे ही चर्चा आता होऊ शकत नाही.
पण विशाल पाटलांवर अद्याप कारवाई देखील झालेली पाहायला मिळत नाही.
चालू आहे, प्रक्रिया सुरू आहे.
केव्हापर्यंत अपेक्षा?
उद्धव ठाकरे.
हो, तर परवा तुम्ही मटण खाणाऱ्या ब्राह्मणांचा शाप लागत नाही असं वक्तव्य केलं, तर ब्राह्मण समाज तुम्हाला नाराज होतो.
नाही, त्याला मटण खाणाऱ्या माणसाचं ब्राह्मण, त्याला मटण खाणाऱ्या ब्राह्मणांचं ब्राह्मण समाज त्याचा राग करेल. ब्राह्मण समाज म्हटलं तर समाजातला एक शुद्ध समाज आहे, त्याला मांसाहार चालत नाही, दारू चालत नाही. जे लोक मांसाहार करतात त्याला ब्राह्मण मानत नाही, ब्राह्मणच नाही मानत.
पण नाना,
ब्राह्मण नाराज व्हायची कुठं कारण आहे?
तुमच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा दाखल करू शकतात देवेंद्र फडणवीस.
आम्ही सोबत खाल्लेलं आहे, त्याच्यामुळे करावं.
काय पुरावे देऊ शकता? पुरावे पुरावे देणार
हो, साहेब, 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 काय खाल्लंय? म्हणजे मटणामध्ये काय खाल्लंय?
चिकन
पण पुरावे द्यावे लागतील मग तुम्हाला.
बुका, बोंबील, मासे.
हो, तो आम्ही सांगितलं ना, आम्ही सोबत खाल्लेलं आहे आणि माझा मित्र हे कधीच चूक नाही करणार.
शरद पवार कशामुळेही अस्वस्थ होत नाहीत, त्यांना आजवरही अटॅक आला नाही, अशा प्रकारचं वक्तव्य नारायण राणेंनी केलेलं आहे.
नानाभाऊ, राज्यामध्ये
मी नारायण राणे साहेबाबद्दल काही बरोबर आहे. त्यांना काय, त्यांच्या जो केंद्रातलं सरकार आहे, त्यांचे जे कार्यकर्ते आहेत केंद्रामध्ये तपास यंत्रणेतले, ईडी, सीबीआय, अजून एक आहे ना कोणता आहे तो income tax, हे तीन लोक आहेत, हे तीन कार्यकर्ते वापरतीलच ना.
IT income tax.
खोटे आरोप लावून कोणाला आतमध्ये टाकायला त्यांना सोपंच आहे. त्यांनी इतके इतके दिवस 10 वर्ष अनेकांना ईडी लावली, कोणाला तरी त्यांनी काहीतरी पुरावा काढला का? नाही काढला. अनिल देशमुखावर 100 कोटीचा आरोप लावला, अखेर त्याच ईडीनं कोर्टामध्ये 1 कोटीवर आले. 100 कोटीचा आरोप कशाला लावला? मग 1 कोटीवर आले. 1 कोटी कुठून, 100 कोटी कुठं? हे नुसतं महाराष्ट्रात नाही, सगळ्या देशामध्ये हे सार आहे. खोटे आरोप लावून आमच्याकडे आले तर आदर्श, आणि तिकडे राहिले तर बदमाश आदर्श.
पण अभिजित पाटलांचं.
हे भाऊ, पण आता अभिजित पाटील जे आहेत त्यांच्या साखर कारखाना, त्यांच्या ताब्यात असलेला साखर कारखाना सील केला गेला आणि त्यामुळे ते फडणवीसांना भेटले आणि कालपासून त्यांनी प्रचार सुरू केला महायुतीच्या उमेदवारांचा.
भाजपचा.
त्याने बिचारा अभिजित पाटील फार प्रामाणिक माणूस दिसला मला.
हे कसं
खरं तर निवडणूक आयोगाने देवेंद्र फडणवीसवर कारवाई केली पाहिजे त्या स्टेटमेंटवर, मी मागणी करणार. त्यांनी सांगितलं अभिजित पाटलांनी की मला फडणवीसांनी सांगितलं की मी तुझ्या कारखान्याला ताकद देतो आणि तू म्हणून माझ्या बाजूला राहा आणि मी कारखान्यासाठी त्याच्याकडे आलो, असं तुमच्या टीव्हीवर त्यांनी इंटरव्ह्यू दिलेला आहे. ठीक आहे, माझं आहे का वाक्य, त्यांचं वाक्य. असं प्रलोभन निवडणुकीच्या काळात सत्तेमध्ये बसलेल्या लोकांना देता येत नाही आणि म्हणून निवडणूक आयोगाने देवेंद्र फडणवीसावर कारवाई केली पाहिजे अशी मागणी आमची आहे.
आपण त्या संदर्भात काही निवेदन किंवा तक्रार देणार आहात का
तुम्ही लेखी तक्रार करणार आयोगाकडे?
आम्ही दिले, आमची चालू झाली.
हो, काल भाजपचं.